नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जिल्हा परिषद आरोग्य विभाग अंतर्गत विविध पदांची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये कुठली कुठली पदे आहेत, पात्रता काय असणार आहे, अर्ज कसा करायचा आहे, निवड प्रक्रिया कशा पद्धतीने असणार आहे, संपूर्ण माहिती पाहणार आहोत. या जाहिरातीचा जो PDF आहे तो आपल्या टेलिग्राम चॅनलवर दिलेला आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सदर PDF पुन्हा एकदा वाचायचा असल्यास वाचून घेऊ शकता. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही की ही जी जाहिरात आहे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा अध्यक्ष जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी जिल्हा परिषद भंडारा यांच्यामार्फत ही जाहिरात देण्यात आलेली आहे. त्यासोबत जिल्हा आरोग्य अधिकारी तथा सदस्य सचिव जिल्हा परिषद भंडारा आणि जिल्हा शल्य चिकित्सक तथा सदस्य जिल्हा रुग्णालय भंडारा यांच्यामार्फत ही जाहिरात देण्यात आलेली आहे. म्हणजेच ZP Bhandara यासाठी ही जाहिरात असणार आहे. तुम्ही महाराष्ट्रातून कुठूनही जरी असाल तरी देखील या जाहिरातीसाठी तुम्ही अर्ज करू शकता. तुमची जिल्हा परिषद जी आहे किंवा जिल्हा जो आहे तो तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या जिल्हा परिषदेची किंवा तुमच्या जिल्ह्याची अशा पद्धतीची जाहिरात आली असल्यास तुमच्यापर्यंत नक्की व्हिडिओ बनवून माहिती शेअर केली जाईल. तर बघा मित्रांनो, ही जी जाहिरात आहे ती राष्ट्रीय आरोग्य अभियान, राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान, राष्ट्रीय आयुष मिशन, माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना व 15वा वित्त आयोग अंतर्गत कंत्राटी रिक्त पदांची पदभरतीची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आली आहे. आपल्याला माहीतच असेल मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियान म्हटल्यानंतर NHM अंतर्गत ही पदभरती घेतली जात असते आणि कंत्राटी स्वरूपाची ही पदभरती असते. 11 महिने 29 दिवसांच्या करारावरती ही पदभरती घेतली जात असते. तुमचं काम समाधानकारक वाटल्यास तो करार त्या ठिकाणी एक्सटेंड देखील केला जाऊ शकतो. आणि आपल्याला माहित असेल मित्रांनो, नवीन GR जो आहे तो प्रसिद्ध झालेला आहे की ज्यांची सेवा जी आहे NHM अंतर्गत 10 वर्ष कंप्लीट केलेली असेल त्यांना सामावून देखील परमनंट सेवेमध्ये घेतलं जाणार आहे. या सदर जाहिरातीसाठी कुठल्याही प्रकारची लेखी परीक्षा घेतली जात नाही, केवळ शेवटच्या वर्षाच्या मार्क्सवरती तुमची पदभरती घेतली जात असते. तर आता बघूया मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कुठली नेमकी पदे असणार आहेत. पहिलं पद आहे ऑडिओलॉजिस्ट, यासाठी एक जागा आहे. तुमची पोस्टिंग डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल भंडारा या ठिकाणी असणार आहे. पात्रता मागितलेली आहे degree in audiology, bachelor of audiology and speech language pathologist, 2 years experience in relevant field मधून मागितलेला आहे. 25,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. वयोमर्यादा 43 वर्षापर्यंत या ठिकाणी मागितलेली आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, टेक्निशियनची पोस्ट असणार आहे. ही एक जागा आहे. 12वी science plus diploma in dental technician course, registration with state dental काउन्सिलचं मागितलेलं आहे. 17,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे पॅरामेडिकल वर्कर, यासाठी 2 जागा आहेत. 12वी प्लस PMW diploma किंवा सर्टिफिकेट असेल लिप्रसीचं 4 महिन्याचं तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. 17,000 रुपये प्रतिमाह एकत्रित मानधन असणार आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान अंतर्गत कुठली पदे आहेत. पहिलं पद आहे मेडिकल ऑफिसर MBBS, यासाठी एक जागा आहे. नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र भंडारा या ठिकाणी तुमची पोस्टिंग असणार आहे. एक जागा आहे. शैक्षणिक पात्रता MBBS मागितलेली आहे. एकत्रित मानधन असणार आहे 60,000 रुपये. वयोमर्यादा 70 वर्ष पर्यंत या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यानंतर राष्ट्रीय आयुष मिशन अंतर्गत या ठिकाणी एक पद आहे. डिस्ट्रिक्ट प्रोग्राम मॅनेजर आयुष साठी एक जागा आहे. यासाठी पात्रता graduation degree in any discipline including AYUSH and MBA in health care management किंवा मास्टर्स इन हेल्थ किंवा हॉस्पिटल ॲडमिनिस्ट्रेशन किंवा post graduation diploma in hospital and health care management 2 years from AICTE recognized इन्स्टिट्यूटमधून. त्यासोबत MSc IT देखील मागितलेला आहे. 3 वर्षाचा वर्किंग एक्सपिरियन्स पब्लिक हेल्थ प्रोग्राममधून मागितलेला आहे. 35,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. वयोमर्यादा 38 वर्षापर्यंत या ठिकाणी मागितलेली आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना यांच्या अंतर्गत MPW मेलसाठी 3 जागा आहेत. 12वी pass plus paramedical basic training course और सॅनिटरी इन्स्पेक्टर कोर्स मागितलेला आहे. कामाचा अनुभव हा शासकीय किंवा स्थानिक स्वराज्य संस्था किंवा राष्ट्रीय आरोग्य अभियानचा असल्यास प्राधान्य दिलं जाणार आहे. 18,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतर 15वा वित्त आयोग नागरी आरोग्य वर्धिनी केंद्र यांच्या अंतर्गत कोणत्या जागा भरल्या जात आहेत? तर मेडिकल ऑफिसर MBBSच्या 2 जागा भरल्या जात आहेत. हे डॉक्टर लेवलचं पद आहे. दुसरं पद आहे स्टाफ नर्स, यासाठी एक जागा आहे. GNM किंवा BSc nursing जर तुमचं झालेलं असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. आणि ही जी एक जागा आहे ती SEBC करिता भरली जाणार आहे. परंतु या ठिकाणी बघा मित्रांनो, रिक्त पदांचा तपशील या ठिकाणी देण्यात आलेला एक जागेचा आणि प्रवर्ग व पदसंख्या प्रतीक्षा यादीकरता या ठिकाणी यांनी माहिती देण्यात आली आहे. तर यासाठी 17 पोस्ट ज्या आहेत त्या स्टाफ नर्स या पदासाठी देण्यात आलेल्या आहेत. सदर पदासाठी GNM किंवा BSc nursing जर तुमचं शैक्षणिक पात्रता असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. कामाचा अनुभव शासकीय किंवा स्थानिक किंवा स्वराज्य संस्था किंवा राष्ट्रीय आरोग्य अभियानचा असल्यास प्राधान्य दिलं जाणार आहे. 20,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे MPW mail, यासाठी रिक्त पदांची संख्या जी आहे ती 2च आहे आणि प्रवर्गनिहाय पदसंख्या जी आहे ती 16 या ठिकाणी देण्यात आलेली आहे. 12वी pass in science plus paramedical basic training course किंवा सॅनिटरी इन्स्पेक्टरचा कोर्स जर तुम्ही केलेला असेल तर तुम्ही MPW mail या पदासाठी अर्ज करू शकता. कामाचा अनुभव असल्यास प्राधान्य दिलं जाणार आहे. 18,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतर BPHU यांच्या अंतर्गत काही पदांची भरती दिलेली आहे. त्या पदांचे नाव आहेत BPHU यासाठी 2 जागा आहेत. शैक्षणिक पात्रता MSc zoology with 5 years experience मागितलेला आहे. 40,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे पब्लिक हेल्थ स्पेशालिस्ट, यासाठी 5 जागा आहेत. Any medical graduate with MPH, MHA किंवा MBA in हेल्थमधून जर तुमचं शिक्षण झालेलं असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. 35,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे प्रयोगशाळा तंत्रज्ञ BPHU, यासाठी 4 जागा आहेत. 12वी science and diploma in related subject अशी शैक्षणिक पात्रता मागितलेली आहे. 17,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतर पॉलिक्लिनिक मधून यामध्ये physician, obstetrics and gynaecologist, paediatrician, ophthalmologist, dermatologist, psychiatrist, ENT specialist ही जी सर्व पदे आहेत ती डॉक्टर लेवलची पदे आहेत. त्याची देखील वॅकन्सीचा जो तक्ता आहे तो या ठिकाणी देण्यात आलेला आहे, तुम्ही पाहून घेऊ शकता. तरी अशा पदांचा तपशील या ठिकाणी देण्यात आलेला आहे, याची पात्रता आपण पाहिलेली आहे. जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, 11 महिने 29 दिवसांच्या करारावरती ही पदभरती घेतली जात असते, त्याबद्दल माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे, तुम्ही पाहून घेऊ शकता. ज्या विद्यार्थ्यांची निवड झालेली असते त्या विद्यार्थ्यांना 29 जून 2025 या कालावधीकरिता नेमणूक दिलेली जात असते आणि 11 महिने 29 दिवसाचा कार्यकाळ संपल्यानंतर तुमचं काम त्यांना समाधानकारक वाटले तर ते पुनर्नियुक्तीबाबत ते तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट त्या ठिकाणी एक्सटेंड देखील केलं जाऊ शकते. तर आता यासाठी तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी 150 रुपये फीस आहे आणि राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी 100 रुपये फीस या ठिकाणी आकारली जाणार आहे. ही फीस तुम्ही QR code scan करून तुम्हाला अदा करायची आहे. या ठिकाणी फीस अदा करण्याबाबतची माहिती देण्यात आलेली आहे. तर आता MBBS व पॉलिक्लिनिक जाहिरातीतील सर्व पदांकरिता इंटरव्ह्यू घेतला जाणार आहे. 30 एप्रिल 2025 रोजी सकाळी 10 वाजता राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यालय, जिल्हा सामान्य रुग्णालय परिसर, भंडारा येथे आयोजित करण्यात आलेली आहे आणि त्याकरिता खालील कालमर्यादा ठरवण्यात आलेली आहे. तर उमेदवारांची नोंदणी करणे, अर्जाची डेटा एंट्री करणे, मूळ दस्तावेज तपासणे अशा पद्धतीची या ठिकाणी कार्यपद्धती देण्यात आलेली आहे. आणि बाकीची जी डॉक्टर लेवलची पदे वगळता इतर जी पदं आहेत त्यांच्यासाठी या ठिकाणी माहिती देण्यात आली आहे. 14 नंबरचा मुद्दा वाचून घ्या. उमेदवारांच्या शैक्षणिक अर्हतेवरून मेरिट लिस्ट तयार करण्यात येईल. मेरिट लिस्ट तयार करताना क्वालिफाईंग एक्झाममध्ये मिळालेले गुण, उच्च शैक्षणिक अर्हता, अधिक शासकीय स्थानिक स्वराज्य संस्था, राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यालयाचा अनुभव या बाबींचे गुण एकत्र करून मेरिट लिस्ट तयार करून संबंधित पात्र उमेदवारास नियुक्ती आदेश निर्गमित करण्यात येईल, अशा पद्धतीची माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. आता तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर अर्जासोबत आवश्यक सर्व शैक्षणिक अर्हतेचे प्रमाणपत्र, पुराव्या दाखल इतर दस्तावेज साक्षांकित प्रतीसोबत जोडून मोठ्या लिफाफ्यामध्ये बंद करूनच अर्ज सादर करावे व त्यावर ठळक अक्षरात पदाकरिता अर्ज अशा पद्धतीने लिहायचा आहे. कोणत्या पदासाठी तुम्ही अर्ज करत आहात, अर्जाचा प्रवर्ग लिहायचा आणि असे नमूद करून तुम्हाला हे अर्ज त्या ठिकाणी सबमिट करायचे आहे. आणि हे जे अर्ज आहेत तुम्ही जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक कक्ष, राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यालय, आरोग्य विभाग, जिल्हा परिषद परिसर, भंडारा येथे 9 मे 2025 रोजीपर्यंत कार्यालयीन वेळेत सुट्टीचे दिवस वगळून नोंदणीकृत पोस्टाद्वारे सादर करावे व त्यानंतर प्राप्त होणारे अर्ज स्वीकृत करण्यात येणार नाहीत. तसेच नोंदणीकृत पोस्टाद्वारे शेवटच्या दिनांकानंतर प्राप्त अर्ज स्वीकृत करण्यात येणार नाही याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. पाहू शकता मित्रांनो, हा अर्जाचा नमुना अशा पद्धतीने दिलेला आहे. हा अर्जाचा नमुना भरायचा आहे. यावर तुमची शैक्षणिक कागदपत्रे जोडायची आहे. फीस भरलेल्याबाबतची एक प्रिंट काढायची आहे आणि ती देखील जोडून तुम्ही बाय पोस्टाद्वारे तुम्ही हा अर्ज त्या ठिकाणी सबमिट करायचा आहे, कार्यालयीन सुट्टीचे दिवस वगळून. आणि सर्वात लास्टला हा QR code देण्यात आलेला आहे. हा QR code scan करून तुम्ही पेमेंट करू शकता. तर मित्रांनो, संपूर्ण जाहिरात आपण पाहिलेली आहे. याबद्दल तुमचे काय अजून प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की विचारा. तुमच्या शंकेचं निरसन 100% केलं जाईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.